महापालिका निवडणुकांमध्ये काय होणार असा प्रश्न सध्या सर्वच पक्षांसमोर आहे, नागरिकांसमोर आहे, मतदारांसमोर आहे. मनसेमुळे महापालिका निवडणुकांमध्ये चुरस निर्माण होणार आहे हे अगदी ठरलेलं आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण सध्या तापू लागले. दिवाळीनंतर निवडणुका होण्याची शक्यता असल्यानं सर्वच पक्षांनी आपापली तयारी सध्या सुरू केली आहे. यामुळे परस्परांवर टीका टिप्पणी करण्याची संधी कुठलाही पक्ष सध्या सोडताना पाहायला मिळत नाहीये. मनसेच्या मेळाव्यामध्ये बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या ताकदीचा उल्लेख करत पहिल्यांदाच भाजपला थेट निशाण्यावरती घेतलं. त्यांच्या वक्तव्यावरती काही तासामध्येच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे यांच्या टीकेवर त्यांनी पलटवार केला. मुंबईमध्ये कोणता पक्ष मोठा आहे हे सगळ्यांना माहीत असल्याचं सांगत त्यांनी राज ठाकरेंना उत्तर दिलं. कुणाला काय बोलायचं ते बोलू दे, पण विधानसभा निवडणुकांसंदर्भात आणि वक्तव्यासंदर्भात सावध राहा असा अप्रत्यक्ष सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना दिला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अलीकडेच मुंबईतील पक्ष पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली होती. महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं एम I G club येथे झालेल्या ह्या बैठकीमध्ये मनसे नेते, शहराध्यक्ष, सरचिटणीस, विभागाध्यक्ष अशा अनेक पदाधिकाऱ्यांची या बैठकीला उपस्थिती पाहायला मिळाली. बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी मुंबईतील सर्व पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सज्ज राहण्याचे निर्देश दिले आणि निवडणूक घोषणा होताच वातावरण सध्या तापण्याची चिन्ह त्यांनी दाखवून दिलेली आहेत. त्यांचं भाषण देखील या बैठकांमधलं गाजलेलं पाहायला मिळालं. या बैठकीमध्ये मनसे गटाध्यक्ष यांच्यासह पदाधिकाऱ्यांना विशेष जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. मतदार यादी तपासण्याचे आणि त्यातील त्रुटी शोधून काढण्याचं काम पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे यांनी दिले. दोन हजार सतरा पासून मतदार यादीतील त्रुटी संदर्भात मनसे सतत बोलत आलेली आहे, पण आता इतरांना देखील हा मुद्दा घेतल्याचं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. मतदार याद्यांमधील गोंधळांमुळे मतदानावर परिणाम होऊ शकतो, यासाठी मनसेनं आधीपासूनच जनजागृती केली असल्याचं राज ठाकरे यांनी त्या बैठकीत नमूद केलं. राज ठाकरे यांच्या ह्या हालचालीमुळे आणि भाजपवर केलेल्या टीकेमुळे मुंबईच्या राजकारणात नवीन समीकरणं तयार होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. एकीकडे शिवसेना आणि भाजप यांच्यातील तणाव सुरूच आहे, तर दुसरीकडे मात्र मनसेने देखील स्वतःची भूमिका ठामपणे मांडताना पाहायला मिळतीये. नेत्यांकडून राज ठाकरे हे देखील आपली भूमिका ठामपणे मांडताना पाहायला मिळत आहेत. मुंबई महापालिकेवरती नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वच पक्ष सध्या तयारीला लागले आहेत. मुंबई महापालिकेवरती नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वच पक्ष सध्या जोरदार प्रयत्न करू लागले आहेत. भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे यांची आणि उद्धव ठाकरे ठाकरे गटाकडून दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे हे सर्व पक्ष सध्या निवडणुकीत आपली ताकद आजमावणार आहेत. यामध्ये मनसेचं आगमन हे काही ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळते. मुंबई महापालिकेत मनसेचा थेट सहभाग गेल्या काही वर्षापासून मर्यादित होता, पण आता राज ठाकरे यांनी केलेली आक्रमक भूमिका त्यांच्या पक्षाला नवं बळ देऊ शकते का हे येणाऱ्या काही दिवसामध्येच पाहायला मिळणार आहे.
निवडणुकांचे वेळापत्रक अद्याप जाहीर झालेलं नसलं तरी मात्र प्रत्येक पक्षाकडून तयारीला सुरुवात झालेली आहे. प्रचाराची रणधुमाळी, पक्षांतर टीका टिप्पणी आणि धोरणात्मक बैठकांची मालिका येत्या काही दिवसांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिका निवडणुका नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणाचा महत्त्वाच्या ठरू लागलेल्या आहेत आणि महत्त्वाचं केंद्रबिंदू देखील ठरू लागलेले आहेत. पुढील राजकीय समीकरणांवरती त्याचे परिणाम काय होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांसाठी मुंबई महापालिका निवडणूक ही महत्त्वाची असते. यावेळी महापालिका निवडणुकीत केवळ स्थानिक मुद्देच नव्हे तर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील राजकीय संघर्ष देखील पाहायला मिळणार आहेत अशी चिन्ह सध्या तरी पाहायला मिळत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील वाद, पायाभूत सुविधांचे प्रश्न, विकास प्रकल्प, भ्रष्टाचाराचे आरोप प्रत्यारोप आणि सोबतच मराठी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चालणारी झुंज हे निवडणुकीचं मुख्य केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे.